गोपीनाथनगर प्रवरा कालवा परिसरातील रहिवाशांचे पाटबंधारे विभागाला पुनर्वसनासाठी आणि वेळेसाठी साकडे. श्रीरामपूर वॉर्ड नंबर दोन मधील गोपीनाथनगर प्रवरा कालव्याच्या कडेला राहणाऱ्या रहिवाशांनी श्रीरामपूर येथील वडाळा पाटबंधारे उपविभागाचे उपअभियंता साहेब यांना एक कळकळीचे निवेदन दिले आहे. आपल्या घरांसंदर्भात कोणतीही पुढील कार्यवाही करण्यापूर्वी तात्पुरता दिलासा आणि पुनर्वसन करण्याची त्यांनी विनंती केली आहे. रहिवाशांनी सांगितले की त्यांनी कालव्याच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी स्वतःहून पंधरा वीस फूट अतिक्रमण काढून घेतले आहे. कालवा स्वच्छ ठेवण्यास ते कटिबद्ध असून गटार पाणी किंवा कचरा कालव्यात टाकत नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अतिक्रमण काढल्यामुळे ते आता अत्यंत अपुऱ्या जागेत राहत असून कालव्याच्या दुरुस्तीच्या कामासाठीही त्यांनी रस्ता मोकळा करून दिला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने रहिवाशांनी अधिक वेळ देण्याची विनंती केली आहे. त्यांच्याकडे स्वतःची कोणतीही जागा किंवा घर नसल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मोलमजुरी करून ते आपला उदरनिर्वाह करत असल्याचेही त्यांनी नमूद केले. शासनाकडून पुनर्वसन होईपर्यंत त्यांना येथे राहण्याची परवानगी मिळावी अशी नम्र विनंती त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ लिपिक आठरे यांनी उपअभियंता कलापुरे यांच्या वतीने निवेदन स्वीकारले.
कसं आहे दादा, मागच्या वेळेस जे आम्हाला तुम्ही दिला होता टायमिंग, त्या टायमाला सांगितलं का रस्ता द्या म्हणून. त्यावेळेस आम्ही तुम्हाला पंधरा वीस फुटाचा रस्ता काढून दिलेला होता. मग पंधरा वीस फुटाचा दिल्यावर आता आम्हाला पुन्हा नोटीस आली. मग आम्ही अं, जायचं कुठं पाण्या पावसाचं? हा? लागलं असतं तुम्हाला वाटतं तर आम्ही थोडंफार अजून द्यायला तयार आहे, पण एकदमच उठवायचं म्हणलं तर गोरगरिबांनी जायचं कुठं?
जागा बी नाही ना अशी का इथून उचलून दुसऱ्या जागी जाऊन बसू.
एकदम त्रेचाळीस मागितलं.
लहान लहान लेकरं आहेत आमचे, कुठं जातील लेकरं बाळं घेऊन, कुठं
तुम्ही अजून बी सगळा वीस फुटाचा रस्ता लागला तुम्हाला तर आम्ही द्यायला तयार आहे, सरकायला तयार आहे, पण आम्हाला गोळी तरी राहायला राहू द्या. लेकरं बाळं घेऊन कुठं जाऊ?
एक रूमची जागा दिली पाहिजे ना आम्हाला राहायला. एक रूम भेटन राहायला तरी चालेल.
नाही, ठीक आहे, तुम्ही यांनी याच्यात लिहिलंय ना सगळं आता.
हा, मी
त्याप्रमाणे ना योग्य ती कारवाई होईल. याच्यात आज आजच लगेच व्हॉट्सअपवर टाकून देऊ आपण.
जगा जगह नहीं है, थोड़ी भी जगह नहीं सरकने को तो कहाँ जाएंगे?
आणि जे असेल ते
उनको बोलन दो.
हाँ?
नाही.
किधर जाएंगे? थोड़ा भी हमारे को टाइम दो जरा, रहने को जगह हमारे को थोड़ी सी तो क्या होना ना. हम बाल बच्चे लेके, जरा जरा बच्चे नादान नादान, किसके किसके तो ताने बच्चे, कहाँ जाएंगे पानी बारिश का?
मजुरी करके
मजदूरी करके सब एक किलो लाते ना, आधा किलो खाते, आधा किलो सवेरे के वास्ते रखते. हम हम जाएंगे किधर?
से लेंगे?
कहाँ से जगह लेंगे हम?
त्यांनी निवेदन दिलं, ते काल पण आले होते, तर साहेबांसंग बोलणं झालं, कोराडे मॅडमसोबत पण बोलणं झालं. तर हे निवेदन ॲक्सेप्ट करू, याच्यावरती योग्य ती कारवाई होईल जाईल आणि तुम्ही जे बोलले त्याच्यावर चांगलीच होईल जे असं.
युवा कार्यकर्ते तसेच सामाजिक एकता यंग सर्कलचे अध्यक्ष तोफिक शेख आणि भीम गर्जना सामाजिक संघटनेचे फिरोज पठाण यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील महिला यांनी मोठ्या संख्येने हे निवेदन पाटबंधारे विभागाला सादर केले.